विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं विदर्भ I A S अकॅडमीमध्ये. पहा, आजचं सेशन सुरू करण्यापूर्वी आजचं सेशन जे आहे किंवा आजचा दिवस जो आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, कारण की आजच्या या दिवसापासून आणि या सेशनपासून विदर्भ I A S academy एक नवीन पर्व सुरू करायला जात आहे. ठीक आहे, सेशन सुरू करण्यापूर्वी स्पर्धा परीक्षेच्या जे तयारी करणारे वर्ग मित्र माझे मित्र आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी दोन लाईन्स जे आहेत इथे मोटिवेशन म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो. पहा, हिंदीमध्ये असं म्हटलं जातं की बाबा संघर्ष ने अगर तुमको चुना है तो संघर्ष उसी को चुनता है जिसमें लढने की क्षमता हो. पहा, हा जो काही संघर्ष आपण करत असतो स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला खडतर प्रवास दिसून येतो, पूर्णपणे संघर्षाचा भरलेला हा प्रवास आहे. ठीक आहे, आपल्या डोक्यामध्ये आपण एकच ध्येय घेऊन चालत असतो, ते म्हणजे काय तर शासकीय नोकरी. शासकीय नोकरीला आपण फक्त एक नोकरी म्हणूनच नाही तर एका प्रकारे सुरक्षिततेची हमी म्हणून समजतो मित्रांनो. ठीक आहे, आता ती हमी मिळवण्यासाठी किंवा ही जी नोकरी आहे ती मिळवण्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करतो, दिवस रात्र विद्यार्थी जे आहेत ते त्यांचा अभ्यास करतात. ठीक आहे, वेगवेगळ्या परीक्षा देतात. पण कधी कधी काय दिसून येतं आपल्याला की बाबा मार्गदर्शनाच्या अभावामुळे किंवा योग्य दिशा नसल्यामुळे विद्यार्थ्यां विद्यार्थी त्यांचे स्वप्न साकारू शकत नाहीत मित्रांनो. पहा, आता त्याच्यामध्ये एक तुम्हाला नवीन प्लॅटफॉर्म जो आहे किंवा एक नवीन सेक्शन जे आहे ते आता इमर्जिंग दिसते आहे, ते म्हणजे काय सरळ सेवा. ठीक आहे, याच्यामध्ये नावात जरी त्याचा सरळ सेवा तुम्हाला दिसून येत असेल की सरळ पद्धतीने मिळवलेली सेवा, ठीक आहे, एक एक्झाम तुम्ही द्या आणि शासनामध्ये याय म्हणजे तुम्ही तुमची एंट्री घ्या. ठीक आहे, जरी तसं दिसून येत असलं पण तरी ॲक्च्युअलमध्ये जेव्हा आपण त्याचा अभ्यास करतो किंवा जेव्हा तुम्ही एखादी परीक्षा देऊन जेव्हा येता, ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्या लक्षात येतं की ही एवढी सरळ नाही आहे की जेवढं आपल्याला दिसते म्हणून किंवा जेवढं आपण याला समजत होतो. पहा, विद्यार्थी जेव्हा याच्यामध्ये सुरुवात करतात तेव्हा खूप जास्त कन्फ्यूज होऊन जातात की बाबा नेमकं आपण सुरुवात कशी करायची अभ्यासाची, आपल्या डेली बेसिसवर आपण कोणत्या सब्जेक्ट किंवा आपला शेड्यूल जो आहे तो त्याच्यामध्ये कसा असला पाहिजे. त्यानंतर आणखी की आता त्याच्यामध्ये जी एसचा तुम्हाला एक पार्ट पाहायला भेटतो, चार सेक्शन्स असतात त्यामध्ये जी एसचा एक पार्ट. आता जी एसच्या पार्टमध्ये पंचवीस क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत, तर त्याच्यामध्ये नेमका जी एस आपण कुठ कुठपर्यंत वाचला गेला पाहिजे, ठीक आहे, करंट अफेअर्स कशा पद्धतीने प्रिपेअर केलं पाहिजे, ठीक आहे, हे जे काही क्वेश्चन आहेत किंवा हे जे काही प्रश्नाच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या शंका आहेत, ठीक आहे, तर ह्या शंका दूर करण्यासाठी विदर्भ I A S academy विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहे मित्रांनो, ते म्हणजे विदर्भ I A S अकॅडमीचा सरळ सेवा प्लॅटफॉर्म. ठीक आहे, आजपासून आणि या दिवसापासून तुम्हाला इथून विदर्भ I A S academy सरळ सेवा क्षेत्रामध्ये सुद्धा मार्गदर्शन करणार आहे मित्रांनो. पहा, समोर जाऊया, तुम्हाला माहिती देतो याच्याबद्दल. ठीक आहे, यापूर्वी जर का तुम्ही पाहिलं, ठीक आहे, यापूर्वी जर का तुम्ही पाहिलं तर आपण विदर्भ I A S अकॅडमीचा तुम्हाला चांगला अनुभव माहिती आहे की U P S C exams असो, त्यानंतर एम पी एस सी राज्यसेवा, त्यानंतर M P S C combine, ह्या ज्या काही मोठमोठ्या एक्झाम्स तुम्ही ऐकता, ठीक आहे, याच्यामध्ये आपला दांडगा अनुभव आहे मित्रांनो. ठीक आहे, हा जो काही अनुभव आहे किंवा आपले जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत यांचा जो काही अनुभव आहे, हा पूर्ण अनुभव आपल्याला आता चौथ्या पायरीवर लावायचा आहे, तो म्हणजे आपल्या सरळ सेवावरती. ठीक आहे, याच्यामध्ये जे काही प्रिपरेशन करणारे विद्यार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलं गेलं पाहिजे. ठीक आहे, त्यांच्यापर्यंत प्रत्येक गोष्ट नियोजन जे आहे किंवा त्यांच्यापर्यंत प्रत्येक सब्जेक्टचं मार्गदर्शन जे आहे ते पोहोचलं पाहिजे. ठीक आहे, याच्यासाठी आपण काय करतोय, सरळ सेवेमध्ये आपला म्हणजे एक सरळ सेवेमध्ये आपलं पदार्पण करतो आहे. ठीक आहे, पहा, आता याच्यात दिवसेंदिवस जर का तुम्ही पाहिलं तर आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये आता तुम्हाला भरपूर बदल होताना दिसून येत आहेत. ठीक आहे, आता पहा सरळ सेवेमध्ये कॉम्पिटिशन तुम्हाला भरपूर जास्त दिसून येते. ठीक आहे, त्याचं जर का तुम्ही ठोस रिझन बघितलं समजा, ठीक आहे, तर ते तुम्हाला दिसून येतं की बाबा यावेळेस जी राज्यसेवा आपल्याला पाहायला भेटत आहे, ठीक आहे, एम पी एस सी राज्यसेवा, त्याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आता पूर्णपणे झालेला आहे. ठीक आहे, वर्णनात्मक पद्धतीने तुम्हाला आता उत्तर लेखन जे आहे ते करायचं आहे. आता त्याच्यामुळे काय झालं की एम पी एस सी राज्यसेवेमध्ये जो मॉब आधी ऑब्जेक्टिव्हच्या फॉर्ममध्ये प्रिपेअर करत होता किंवा ऑब्जेक्टिव्हला घेऊन जो प्रिपेअर झालेला होता तो पूर्ण मॉब आता एम पी एस सीच्या कंबाईनच्या परीक्षेमध्ये शिफ्ट झालेला आहे. आणि तेच कंबाईनच्या परीक्षेमधला जो मॉब होता तो पूर्णपणे आपल्या सरळ सेवाच्या मॉबमध्ये किंवा सरळ सेवा एक्झाम्समध्ये आता शिफ्ट होताना तुम्हाला दिसून येतो. त्याच्यामुळे आपण म्हणतो की सरळ सेवेचे कट ऑफ जे आहेत ते तुम्हाला भरपूर वर जाताना दिसतात किंवा भरपूर कॉम्पिटिशन आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येते. त्यासोबत आणखी गोष्ट लक्षात घ्या की एम पी एस सीकडे सरळ सेवा हा एक मुद्दा तुम्ही ऐकला असेल. ठीक आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या खाजगी कंपन्या आहेत की ज्या सरळ सेवा परीक्षा घेतात, जसं की T C S, I B P S तुम्ही ऐकलं जाईल यांच्याबद्दल. ठीक आहे, तर पण पण पुढे विद्यार्थ्यांची पण जोर म्हणजे मागणी जी आहे ती जोर जोर धरू लागली आहे. त्याच्यासोबत महाराष्ट्रातले नागरिक सुद्धा याला सहमत आहेत की बाबा एम पी एस सीकडूनच आता हे सरळ सेवा ज्या आहेत त्या घेतल्या गेल्या पाहिजे. का बरं? कारण की सरळ सेवेमध्ये आता तुम्हाला वेगवेगळे घोटाळा घोटाळे ऐकायला येतात. ठीक आहे, तर हे जे घोटाळे आहेत हे टाळले गेले पाहिजे, परीक्षेमध्ये पूर्णपणे पारदर्शकता राहिली पाहिजे. याच्यामुळे एम पी एस सी जे आहे ते समोर सरळ सेवा घेणार आहे हे आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे. ठीक आहे, पहा तर जो एम पी एस सीचा जो काही अनुभव आहे किंवा आयोगासंबंधी जो काही अनुभव आहे तो ऑलरेडी आपण चांगल्या पद्धतीने मित्रांनो म्हणजे आपल्यासोबत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तो जो अनुभव आहे तो आपल्याला याच्यामध्ये लावायचा आहे आणि सरळ सेवेमध्ये पूर्णपणे तोच विश्वास, तोच अनुभव किंवा तोच तुम्ही मार्गदर्शन म्हणा त्याला घेऊन आपल्याला हे सरळ सेवा जे आहे ते आता समोर कंटिन्यू करायची आहे मित्रांनो. पहा आणखी सांगतो तुम्हाला याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी किंवा कोणते इनिशिएटिव्ह सुरू करणार आहोत त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. ठीक आहे, पहा सगळ्यात पहिला जो इनिशिएटिव्ह किंवा सगळ्यात पहिली जी पायरी आपण टाकली आहे याच्यामध्ये, ठीक आहे, सगळ्यात पहिली जी पायरी टाकली आहे ते म्हणजे आपलं विदर्भ आय एसचं सरळ सेवाचं टेलिग्राम चॅनल, सरळ सेवा विदर्भ सरळ सेवा टेलिग्राम चॅनल. ठीक आहे, टेलिग्राम चॅनल आपण काय केलेलं आहे ते सुरू केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती आपण दिवसभरामध्ये तिथे निशुल्क पद्धतीने नोट्स जे आहेत ते शेअर करत असतो. त्याच्यामध्ये सरळ सेवा संबंधित ज्याही काही सब्जेक्ट्स आहेत, समजा मराठी असेल तर मराठीच्या वेगवेगळ्या नोट्स झाल्या, त्यानंतर इतर काही सब्जेक्ट जे आहेत त्यांच्या नोट्स वगैरे आपण तिथे शेअर करत असतो. जॉईन केला नसेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करू शकता. त्यानंतर पहा दुसरी जी पायरी आपण टाकत आहोत ते म्हणजे याच सेशनच्या माध्यमातून किंवा इथूनच ते दुसरं पाऊल तुम्हाला टाकताना दिसू आपण, ते म्हणजे काय की विदर्भ सरळ सेवाचा एक ऑफिशियल यूट्यूब चॅनल आपण आता सुरू करायला जात आहोत मित्रांनो, की ज्याच्यावरती तुम्हाला काय केलं जाईल. पहा इथे लिहितो मी आधी एक यूट्यूब चॅनल. ठीक आहे, विदर्भ सरळ सेवाचं एक यूट्यूब चॅनल, ठीक आहे, ते आजपासून तुम्हाला सुरू होताना दिसून जाईल. ठीक आहे, आता त्याच्यावरती आपण वेगवेगळे जे सरळ सेवेमधले सेक्शन्स आहेत किंवा जे सब्जेक्ट्स आहेत, जसं की मराठी इंग्रजी झालं, याचे विश्लेषणात्मक व्हिडिओज, त्यानंतर जी एसमध्ये नेमके कोणते क्वेश्चन कोणत्या एक्झाममध्ये विचारले गेले होते असे ॲनालायझिंगचे क्वेश्चन, याचे मायक्रो ॲनालिसिस झालं. त्यानंतर पहा वेगवेगळ्या सब्जेक्ट्सला घेऊन जेही काही विद्यार्थ्यांना टफ जातं सरळ सेवेमध्ये त्यासंबंधी आपण मार्गदर्शनपर व्हिडिओज टाकणार आहोत. पण त्याच्यासोबत सोबतच जर का भरती प्रक्रिया प्रक्रियेला घेऊन एखादी जर का अपडेट आली असेल, एखादी ॲडव्हर्टिजमेंट जर का आली असेल, त्याच्यासोबत सोबत जर का विद्यार्थ्यांना थोडंसं मोटिवेशन जर का आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं असेल, त्यानंतर अभ्यासाची स्ट्रॅटर्जिक प्लॅनिंग कशी असली पाहिजे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या विदर्भ आयएसच्या सरळ सेवा चॅनलवरती किंवा सरळ सेवाच्या प्लॅटफॉर्मवरती यूट्यूब चॅनलवरती पूर्णपणे निशुल्क पद्धतीने मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, इथून पुढे जे आहे मार्गदर्शन आपलं सुरू होणार आहे. तिसरं तिसरं पाऊल जे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे लवकरच याच्यामध्ये आपण एक आपलं स्वतःचं सरळ सेवाचं ॲप्लिकेशनसुद्धा वेगळं लॉन्च करणार आहे मित्रांनो. त्याबद्दल लवकरच अपडेट तुम्हाला मी देणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पूर्ण प्रवास जो आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. ठीक आहे, त्यांच्यापर्यंत मार्गदर्शन पोहोचवायचं आहे. ठीक आहे, सरळ सेवा करणारे जे काही विद्यार्थी मित्र मैत्रीण आहेत आता याच्यामध्ये, त्यांनी फक्त एक काम करायचं आहे, ते म्हणजे काय की आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं लक्ष असू द्या. आणि एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, ठीक आहे, ते म्हणजे काय की आता इथून पुढे आपला सरळ सेवेचा जो प्लॅटफॉर्म आहे किंवा इथून पुढे आपला सरळ सेवेचा जो प्र प्रवास आहे तो इथून सुरू होतो मित्रांनो. त्यामुळे लक्षात घ्या की आपला जो सबस्क्राइब का रेड बटन जो है वो दबा दीजिए और कुर्सी की पेटी बांध लीजिए मित्रांनो, कारण की यंदा गुलाल आपलाच आहे. धन्यवाद. ठीक आहे, चला.